तर मित्रांनो, सकाळचा माहोल झालेला आहे एकदम सुंदर असा. ही होडी आहे समीर सुर्वेची. अमर आणि मी आम्ही चाललोय कोकेरी पकडायला. त्या साईडला बघ रे. चल अमर, चढ चढ, तेवढं हे होणार, पाणी लागणार तेवढं रे. सॉक्स आहे.
दगडा दगडा दगडा.
बंपर रिपोर्ट कोकेरीचा. इथे शुभमला पण लागले आणि आपल्याला लागल्या दोन. एका लूरला दोन कोकेऱ्या. एक नंबर रिपोर्ट शुभम. बंपर ना खुश. अमर दाखव. आ
तुझ्याकडे.
मित्रांनो, जोरात रिपोर्ट झालाय आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात केलंय. हे बघा कोकेऱ्या किती काढल्यात.
काय रे?
ऍट ए टाइम तिघांना तिघांना लागतायत.
हॅलो,
माझं नाव घेऊ नको.
पक्कड घे रे, तिकडं कुठे ठेवलाय पक्कड माझी?
मी जयंत चोपडा भैया.
Yellow fin, yellow fin, yellow fin. इकडे इकडे बघ, इकडे बघ. मिनिटं आलेत ना.
हा आले काय तर मरुदी येऊन त्याची. हा हा हा, इथे पण लागला. हा जयंत चोपडाला लागला. हा मासा जयंत चोपडा लागला. यूपी वाला है क्या?
जबरदस्त रिपोर्ट.
हाँ, ये व्हाइट टोपी वाला जो है जयंत चोपड़ा यूपी वाला. हाँ, कोकेरी दाखवतो. जयंत चोपड़ा का कुछ कोकेरी दिखता है जयंत चोपड़ा. अंबर जबरदस्त आली आहे तुझी शूटिंग, भारी आली आहे. ये जयंत चोपड़ा, अरे उसको लॉन्च जा रहा है, उसका भी शूटिंग कर रहा है.
जैन चोपड़ा का कोकेरे देखो, बड़ा है, वाइट है अमेरिकन का. हाँ, ये ओके ओके.
उडी तडीच मारते ती.
हम्म.
मग मागे पण बघ हा.
अशा ते दोन तीन चार गाड्याला
शुभमला घे, शुभमला.
शुभमला घेऊया.
ती अशी का होते?
थोडी वारा उलटा सुद्धा.
मला उलट उलट
आली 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 आली. हम्म.
काय झाड लुट्ट्याला फटा गाडत आहे. हा? ये. अच्छे नको नेऊ, अच्छे नेऊ नको.
हम्म?
आणि रॉड इकडे मारू काय रे? पोटगळीत आहे ती घरी वाटतं. तेव्हा मोठा पीस आहे तो.
हा.
लागला.
हे अशी उडी आली है ना?
नाही.
अरे रॉड आहे, लाईट आहे.
लाईट आहे, बाजूसून जाणार ते. हा, ओके.
ते काही थांबत नाही.
सगळीकडे गावत असणार ना, म्हणून कोण हलत नाही तिकडे पण, नाही तर आले असते.
उगाच नाही आलं ते.
एक जागा सोडत नाही तो.
मग आणि ते
होय.
ओके.
बारबो कुठे लागलाय?
अरे.
सकाळची वेळ आहे आणि एवढा जोरात रिपोर्ट आहे. शुभमला पण मिळाले,
चोपडा भी आहे.
अमरला पण. आणि हे बघा, हा आजचा रिपोर्ट आहे.
माझं नाव घेऊ नको.
हे बघा, ॲट ए टाइम दोन दोन, एका लुवरला दोन कोकेऱ्या, एक पडली, दोन वेळा लागल्या. स्लायडॉक, कासांचा स्लायडॉक मारलाय. उलटा घे.
रशी अडकली.
तर अशा रीतीने आता आपण इथे व्हिडिओ थांबवतोय. समीर सुर्वे होता, अमर पवार आणि शुभम, आणि हा आहे रिपोर्ट.